आपल्याला माझे नाव डॅनिल मापाड युनियन संघटनेचे अध्यक्ष आहे आमच्या शेतकरी मजुरी वाढ बाबत कृषी उत्पन्न बाजार समिती यांना दिनांक अकरा तारखेला पत्र दिलं होतं आणि त्यांना सोळा तारखेचे बंदचे नियोजन आम्ही शेतकरी मजुरी वाढसाठी केली होती असा असतानी धुळे जिल्ह्यामध्ये शेतकरी या जो विषय आहेत त्या शेतकरी वाढीला पंचवीस टक्क्याची वाढ मिळते कायद्याप्रमाणे व त्याला एक एक, एक दोन हजार चोवीस रोजी करार आमच्या शेतकरी वेळ संपून गेलेला आहे संपून गेल्यानंतर जिल्हास्तरीय जिल्हा अध्यक्ष यांनी दिडीया साहेबांना पत्र दिलं आणि ते पत्र पत्राला घेऊन आम्ही बाजार समिती कार्यालयाला परत माहितीसाठी व बंद बंद आंदोलनच्या मजुरीवादसाठी आम्ही निवेदन दिलं असं असताना कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सचिव यांनी आमच्या पत्र असताना आमच्या बंद आंदोलन मध्ये बाहेर गावाचे बेकायदेशीरित्या कामगार आणले आणि ते कामगार आणून आमच्या पोटावरती लात मारण्याचे त्यांनी कटकारस्थान केलं व तसेच शिरपूर के -के पोलिस साहेब हे त्यांना त्यांना सभापती के के पाटील यांनी बोलवणं केलं बोलवणं करून त्यांनी मध्ये हाफीसमध्ये जाऊन संगणमत केलं हा संगणमत केल्यानंतर सर्व आमचे हमाल व शेतकरी इतर व्यापारी वगैरे यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समारक या ठिकाणी बोलून आम्हा आम्हाला सभापती के के पाटील सचिव बुवा आणि के के डी पाटील सभापती आणि के के पाटील पी आय साहेब यांनी आम्हाला दमदाती केली आम्ही जेव्हा त्यांना प्रोत्साहन प्रोत्साहनमध्ये विचारत होतो की साहेब आमचे बंदचे आंदोलन आहे तर तुम्ही बेकायदेशीरित्या इथं कामगार ता नेमू शकत नाही आमच्या आंदोलन ते न्याय निकाल व्हायला पाहिजे तर के के पाटील साहेबांनी आमचे इथं जे पदधारी आहेत यांना डायरेक्ट धक्काबुक्की केली आणि अपमानजनक शब्द ते बोलले तर कायद्याच्या चौकटीमध्ये सभापती के डी पाटील आणि के के पाटील साहेब पी आय साहेब हे राहत नाही व आम्हाला दमदाटी करण्याचे प्रत्येक वेळेस प्रयत्न करतात तेव्हाही ते सत्ताधारींची बाजू घेतात आम्हाला न्याय काही देत नाही एकीतर ते पोलीस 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 प्रशासनाचे काम असतं की मध्यस्थी करणं मध्यस्थी करणं म्हणजे ज्यांचे आंदोलन आहे त्यांना त्यांना बसून देणं आणि ज्यांच्याकडे मागणी आहे त्यांना बसून देणं आणि त्याच्याबद्दल न्याय निकाल काढणं पण पोलिसांना कुठेही अधिकार बसत नाही की या लोकांना आपण डावलू शकतो आणि त्यांना दमदाटी करू शकतो आणि दम देऊन त्यांच्याकडून आपण काम घेऊ शकतो तरी के पाटील साहेबांनी आज आम्हाला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचे वरिष्ठ हमाल हमाल महापाल संघटनेचे सल्लागार आहेत वेगास मुकर्दम दादा आमचे सचिव शिवाजी मुकर्दम व मी अध्यक्ष आम्हाला भर चौकामध्ये त्यांनी दादर यांना धक्काबुक्की दिला बेकायदेशीरित्या धक्काबुक्की केली चार नियतून तू लागणार आहे असं तसं काही नाही बोलले सला तो करतो बोलताना सुद्धा त्या त्यांच्या भाषेमध्ये शिगायाचे वर्णन करतात तरी आम्ही या विषयाबाबत सदरील विभागीय पोलीस अधिकारी साहेब यांना आज तक्रारीचे निवेदन दिलेलं आहे आणि एस पी साहेबांकडे देखील आम्ही तक्रार करणार आहे फक्त माझा एकच प्रश्न आहे कायदा सुव्यवस्थेला की कायदा सुव्यवस्था यांनी शांतता राखून कामकाज करायला पाहिजे का दंगलग्रस्त प्रकरण भडकायला पाहिजे आज आमचे आंदोलन चालू असताना आमची रिस तर मागणी जी शेतकरी मजुरीची आहे तर याला एक वर्षाची कालावधी हो उतरी दिल्यानंतर आम्ही कायदेशीर डीडीआ साहेबांकडे न्याय के मागणी केलेली आहे व डीआ साहेबांना पत्र देऊन खालच्या लेवलला पत्र दिलेलं नाही तरी केडी पाटील साहेब सभापती यांनी कुठल्या कायद्याप्रमाणे बेकायदेशीरित्या बाहेरचे कामगार आणले आणि आज त्यांनी बदल पू पाहिजे आणि शेतकऱ्यांना त्यांना व्यतीत दळा नको पाहिजे होतं तर शेतकऱ्यांना देखील त्यांनी त्रास दिला आणि इतर संघटना आमच्यावरती डायक्ट गाव केले आणि बाहेरच्या आम्हाला आणून के के पाटील साहेब यांनी त्यांना प्रोत्साहन दिलं आणि आमच्यावरती दमदाटी केली आणि दबाव नियंत्रण आमच्यावरती आणलेला आहे त्या निमित्ताने आम्ही सदर बाबत तक्रार दिलेली आहे तरी के के पाटील साहेब सभापती के डी पाटील साहेब आणि परभारी सचिव वसंत बुवा यांच्यावरती कायदेशीर कारवाई करावी अशी आम्ही नम्र विनंती करतो धन्यवाद